नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आजी आई रमाला घेऊन आपल्या मैत्रिणींना भेटायला गेलेल्या असतात आणि तिथं तिची सावत्र आई पण आलेली असते आणि त्या सगळ्या मिळून रमाला प्रश्न विचारतात. रमाला काही इंग्लिश बोलता येत नाही. त्यावर रमाला त्या म्हणतात की पाच वाक्य तरी तू आम्हाला इंग्लिशमध्ये बोलवून दाखव. त्यावर आई आजी म्हणतात की रमा बोल ना गं, रमा बोल ना गं. Rama, my name is Rama Desai, I am a cook असं बोलत असते. त्यावर लगेच एक बाई बोलते की अगं तू कुक म्हणजे स्वयंपाक करणारी आहेस की काय? आणि सगळ्या बायका त्यावर हसतात आणि लगेच आई आजी विद्या म्हणून त्यांचं तोंड बंद करतात. तर लगेच रमाची आई रमाला बोलू लागते की speaking wrong English and do you better politics. त्यावर लगेच आई आजी रमाला बोलतात, रमा बोल, उत्तर दे त्यांना, असं बोलत असतात. आणि त्यावर आई आजी रमाला म्हणतात की रमा बोल, काहीतरी बोल, माझी लाज राख रमा. त्यावर रमा लगेच पाठीमागून पाण्याचा ग्लास घेते आणि पाणी प्याय पिते. पिता पिता काही पाणी आपल्या सांडी साडीवर सांडते आणि ती म्हणते की मी आता चेंज करून येते हां. त्यावर तिची आई बोलते, कुठे चेंज करणार आहे तू? बाहेर एक दुकान आहे ना, तिकडे चेंज करून येते आणि मग तुम्ही राहिलेले प्रश्न विचारा, असं रमा त्यांना बोलते आणि तिथून निघून जाते. त्यावर लगेच तिची आई बोलते की ती कपडे वगैरे बदलायला गेली आहे, पण अजून काही तिच्या डोक्यात अक्कल नाही आली आहे. आणि आणि रमाची आई बोलते, पार्वती बाई अजून काही तुमची अक्कल ठिकाणावर आली नाही, अजून किती अपमान करून घेणार? आणि रमा बाहेर येते. तेवढ्यात तिला माही भेटते आणि ती म्हणते, माही बरं झालं तू भेटलीस मला, आज ह्या किटी पार्टीच्या बाई खूप त्रास देत होत्या मला. आणि माही म्हणते, काय घड घडलं आत ते सांग मला. त्यावर रमा आतमध्ये जे काही घडलं ते सगळं तिला सांगते. आणि आता इकडे दादा आब्याला म्हणतात की आब्या चल ना कुठेतरी बाहेर जाऊ, चल ना आब्या, आब्या आपण कोपऱ्यावर जाऊन पान खाऊ. अरे आब्या तुझं लक्ष कुठे आहे, कुठे आहे तुझं लक्ष? त्यावर लगेच आब्या म्हणतो की दादा आज बाबांना कुणाचा कॉल आला असेल, गेस कर. त्यावर दादा म्हणतो की कॉल त्यात काय एवढं, अरे ट्विंकल फ्लोरिस नाहीतर नर्सरीचा, दुसरा कुणाचा येणार आहे काकांना फोन? आणि त्यावर आब्या म्हणतो नाही नाही दुसरा कुणाचा. त्यावर दादा म्हणतो दुसरा कुणाचा म्हणजे नलिनीचा.
त्यावर लगेच तो हसतो आणि अभी भी धगती आहे हे असं बोलून आभे म्हणतो, नाही, वेगळ्या कुणाचा. त्यावर लगेच दादा विचार करतो, वेगळा कुणाचा फोन आला असेल बरं. त्यावर आभ्या बोलतो, अरे दादा तू उत्तराच्या जवळ आहे, गेस कर ना, गेस कर, गेस कर. असं म्हणून दादा म्हणतो, नाही रे, चल ना तू पान खायला. त्यावर दादा बोलतो की अरे तू सांग ना. आभ्या म्हणतो की अरे मी नाही ना सांगू शकत, त्यामुळे तर मी म्हणतो तुला तू गेस कर. मला बाबांनी सांगून ठेवलंय की कुणाशीही याबद्दल बोलू नको. काय आहे ना, मला तर कळत पण नव्हतं अरे, मी इतका लहान होतो ना. त्यावर दादा म्हणतो, अरे असं लहानपणी कुणाचा कॉल आला असेल रे. तेवढ्यात तिथे पाठीमागं बाबा येऊन उभे राहतात आणि बाबा म्हणतात कुणाचाच नाही. आणि आब्याकडे बघून ते बोलतात की काय सांगितलं होतं मी तुला की या फोनबद्दल कुणालाच काही बोलायचं नाही म्हणून. अरे कुणालाच नाही म्हणजे? अरे काकी मी काय दुसरं कुणी आहे का? अरे काका पुतण्याचं नातं विसरला काय तू तिथं? आणि आब्या म्हणतो तुला सिरियसच नाही दादा. असं म्हणून दोघं पण तिथून निघून जातात. आणि त्यावर दादा विचार करू लागतो की कुणाचा फोन आला असेल बरं. आणि आता इकडे माही ही पार्टीमध्ये येते आणि त्यावेळेस आई आजी विचार करतात की ही अशी का वागत असेल रमा. आणि आता माही किटी पार्टीमध्ये आलेली असते आणि त्यावर आई आजी म्हणते, नशीब आज तरी चांगली छान साडी घालून आलीस. त्यावर माही बोलते, बाय the way कुठे थांबलो होतो आपण? त्यावर आई आजी बोलतात की तुला सबकॉन्शियसचं स्पेलिंग आलं नाही ना, म्हणून तुला इंग्लिशमध्ये पाच वाक्य बोलायला सांगितली होती. आणि त्यावर माही म्हणते, पण मला ना कधी कधी स्पेलिंग नाही येत, पण मी दुसरं कोणतं सांगू का? त्यावर बाकीच्या बायका बोलतात की हो सांग ना. पण तिची आई म्हणते एम ए डी मॅड किंवा एस ए डी सॅड असं काही सांग ना. आणि माही कामरादरीची स्पेलिंग सांगते. त्यावर तिची आई ही शॉक होते आणि आता ती त्यांच्याशी इंग्लिशमध्ये बोलू लागते. त्यावर तिची आई सारखी तिच्याकडे बघत असते. So I am happy. So I like this meet you. Grandmother is online instant to complete is party but don't worry itself. Mahi असं इंग्लिश बोलायला लागल्यानंतर सगळ्या बायका एकमेकींच्या तोंडाकडे बघू लागल्या. माही एवढं छान इंग्लिश बोलल्यानंतर सगळ्या बायका माहीसाठी टाळ्या वाजायला लागतात आणि तिची आई बोलते, is a possible. आणि त्यावर माही तिच्या आईकडे बघून म्हणते, आई आजी मी आता जाऊ घरी, तुम्ही करा पार्टी एन्जॉय. आणि आई आजी म्हणतात की हो जा जा. त्यावर माही बोलते की I am Mukadam, I am is proud असं म्हणून तिच्या आईकडे बघते. विन लगेच आई आजी माहीला किस करते आणि माही तिथून निघून जाते. आणि माही बाहेर जाऊन रमाला भेटते. त्यावर रमा म्हणते, thank you Mahi, thanks हां, खरंच तू ऐन वेळेस बोलवलं मी तुला तरीही तू धावून आलीस. त्यावर रमा लगे माही लगेच म्हणते, रमा नो thanks, तू मला कधीही बोलव, मी तुझ्या मदतीला धावून येईल. माझं एक काम आहे तुझ्याकडं, करशील का प्लीज? त्यावर लगेच रमा बोलते, काय हवंय तुला? माही बोलते की मी त्या घरातून अचानक निघले ना तर कुणाला बोलणं झालं नाही, अक्षयला तर मी बोलतच नाही. माझ्यावर सगळ्यांनी अगदी मनापासून प्रेम केलंस अगं, पण मला एकदा सगळ्यांना भेटायचं आहे, फक्त एक दिवस. कसं शक्य आहे ते? त्यावर माही बोलते, फक्त एक दिवस रमा, मला सगळ्यांना भेटायचं आहे, thank you म्हणायचं आहे. त्यावर रमा बोलते, ठीक आहे आपण ठरवूया. रमा बोलते, माही अगं तुला परदेशात जायचं होतं ना, कुठला को कोर्स करायचा होता? त्यावर माही बोलते, नाही आता मला ते कोर्स इथेच मिळाला आहे ना, मग मी इथेच करणार आहे. त्यावर रमा बोलते, अगं तुझी ती सावत्र आई आणि नील तर तू सगळे पैसे देऊन टाकले ना, तर मग तू काय करत आहेस? रमा काय विचार करतेस तू? तसेही ते पैसे मला कधीच नको होते अगं, मी हुशार आहे ना, मला जे करायचं आहे ते मी करते आहे. आणि तेवढ्यात पार्टीमधून बाहेर माहीची आई येते आणि त्या दोघींना ती बाहेर बघते आणि त्यावर ती मनातल्या मनात बोलते की दोघीही सारख्याच दिसतात की त्यातील एक मुलगी रमा आहे की ती म पार्टीमध्ये आली होती. जी साडी रमा नेसून आली होती त्या साडीत का दिसती आहे ही? काय कन्फ्युजन आहे, कोण आहे बरं ही मुलगी? आणि आता अक्षय रमाला घेऊन गाडीजवळ आला आणि रमा बोलते, कुठे जातोय आपण, काहीतरी सांगा ना. त्यावर अक्षय बोलतो की आपण आई आजींना घेऊन बाहेर जात आहे, खूप दिवसापासून त्यांना बाहेर नेलं नाही ना. केलं नाही म्हणजे आज आपण शॉपिंग करायला चाललो आहे आणि तू गाडी चालवणार आहे आज. त्यावर अक्षय आपल्या हाताने पकडून रमाला गाडीमध्ये बसवतो आणि आजीला बोलतो की आई आजी आज रमा गाडी चालवणार आहे. अरे सांगतोय का? आणि त्यावर आजी म्हणते, अरे हिचं ना काहीतरी बिघडलं आहे बरं का, काल मी हिला ना किटी पार्टीला घेऊन गेले होते ना, तिथे पण ती एवढी छान इंग्लिश बोलली ना, नुसती इंग्लिश नाही बरं का अक्षय, हाय लेवलची इंग्लिश बोलली ती. त्यावर अक्षय म्हणते, वाव छान, आणि गाडीमध्ये बसतो. अक्षय बोलतो, काही बिघडलं नाही म्हणजे हे सुधारलंय.
त्यावर आजी म्हणते ह्युमन. त्यावर म्हणतो हो. लगेच अक्षय म्हणतो बस ना आजी, आई गाडीमध्ये बसा ना. आणि त्यावर रमा बोलते की लायसन नाही ना माझ्याकडे, मी कशी गाडी चालवू? त्यावर लगेच अक्षय बोलतो म्हणजे त्या दिवशी तू विदाऊट लायसन गाडी चालवली होती? तर रमा बोलते हो. आणि आई आजी एकमेकीकडे बघतात कारण अक्षयला चक्कर आली होती, एमर्जन्सी होती म्हणून. त्यावर रमा बोलते की नियम म्हणजे नियम, गाडी चालवू का आता? त्यावर अक्षय म्हणतो हो, नियम मोडायचा नाही. त्यावर तो म्हणतो की ठीक आहे. रमा म्हणते मला ना आता मूड आला आहे गाडी चालवायचा, मी चालवते गाडी. त्यावर अक्षय बोलतो की नाही नको, मी चालवतो. आणि अक्षय रमाला बोलतो की तू उतर, मी चालवतो. आणि रमा अक्षयच्या जागेवर बसते आणि अक्षय गाडी चालवायला ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. एकमेकांचे सीट बेल्ट लावतो. इकडे माहीला अक्षयसोबत घातलेला वेळ एक ना एक क्षण आठवत असतो आणि ती त्यावर विचार करत असते. आणि आता इकडे आब्या दादाला विचारतो की दादा काय आहे मला तू सांग ना, तुझे फोटो बघितले आम्ही अल्बममध्ये. त्यावर दादा बोलतो की अरे काकींनी सांगितलं ना दुपारी की जुन्या आठवणी काढायच्या नाही म्हणून. अरे आपली आजी खूप इमोशनल आहे तिच्या लेकीला घेऊन. त्यावर आब्या म्हणतो नाही मला तू सांग ना रे आत्याबद्दल, दादा प्लीज सांग ना, असा हट्ट करतो. दादा म्हणतो अरे जुन्या गोष्टी काढल्या ना तर राडा होईन, त्यापेक्षा तू हे ना हा विषय इथेच संपव. यावर आब्या तोंडात बोट घालून बस. आणि आता रमा आणि आई आजी शॉपिंग करून आल्यात. त्यावर आजी बोलतात की अगं असं शांत का बसली, माहीसारखं दिलखुलास शॉपिंग करायची ना, असं म्हणत मध्ये गेल्या आणि लगेच अक्षय पाठीमागून आला आणि तो रमाला म्हणतो अगं काय काय शॉपिंग केली हो ना मला, असं म्हणून रमा बोलते की मला दाखवायचंच आहे तुम्हाला. आणि अक्षयचा हात पकडते आणि अक्षयला रूममध्ये घेऊन जाते.